तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नांदुरा तालुक्यात अवैध गुटखा माफिया यांचा अतिरेक झाला आहे. या संदर्भात पोलीस प्रशासन कोणतीच कारवाई करत नसल्याने गुटखा माफियांचे मनोबल मोठ्या प्रमाणात वाढल्याचे वास्तव तालुक्यात दिसून येते. तालुक्यातील महाळुंगे येथील रहिवासी कुख्यात विमल गुटखा माफिया शिवाजी डिवरे या व्यक्तीवर अंमली पदार्थ तस्करी प्रकरणामध्ये याआधी सुद्धा बुलढाणा अन्न औषध प्रशासन विभागाने कारवाई करून त्याच्याकडून मोठा मुद्देमाल जप्त केला होता. परंतु शिवाजी डिवरे यांनी परत तालुक्यातील काही पोलिसांची हातमिळवणी करत पुन्हा मोठ्या प्रमाणावर आपल्या इनोव्हा कारमधून विमल गुटखा तस्करीचे अवैध धंदे सुरू केले आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून मोठ्या प्रमाणात इनोव्हा कारमधून खुलेआम विमल गुटख्याचे अवैध धंदे शिवाजी डिवरे करीत असताना नांदुरा पोलीस प्रशासनाचे अधिकारी या व्यक्तीविरोधात कारवाई का करीत नाहीत, हा प्रश्न तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. या संदर्भात नांदुरा पोलिसांकडे गुटखा माफिया शिवाजी डिवरे विरोधात वेळोवेळी मागील 2 महिन्यांपासून अमोल सोनटक्के यांनी तक्रार केली आहे. याबाबत नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्याशी अमोल सोनटक्के यांनी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी गुटखा माफियांविरुद्ध कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना नसल्याचे ऑडिओ कॉल रेकॉर्डिंगमधून सांगितले आहे. सदर ऑडिओ कॉलची MCN news पुष्टी करत नाही.
हॅलो.
हा, सोनटक्के बोलतो पाटील साहेब.
हा, बोला.
काही कारवाई झाली नाही अजून ते?
मग फूड अँड ड्रग्सला लावा ना. फूड अँड ड्रग्सचं काय माहिती, फूड अँड ड्रग्सला लावा.
तुमचं काम नाही ते?
नाही, आमचं काम नाही. दारूबंदीसाठी दारूबंदी एक्साईज खातं वेगळं आहे, गुटख्यासाठी फूड अँड ड्रग्सचं खातं वेगळं आहे. काही कुठे दुधात काही भेसळाचं होत असेल तर फूड अँड ड्रग्सचं हे वेगळं वेगळं डिपार्टमेंट आहे आणि अवैध प्रवासी वाहतूक असेल तर RTO खातं वेगळं आहे. ते वेगवेगळे खाते आहे.
अच्छा. गुटखा पकडणं पोलिसांच्या अंडरमध्ये नाही येत वाटतं.
फूड अँड ड्रग्सचं काम आहे, फूड अँड ड्रग्सचं काम आहे, सेपरेट डिपार्टमेंट आहे. अन्न व प्रशासन हे सेपरेट डिपार्टमेंट आहे.
नाही, मी बोललो त्यांच्याशी, पण त्यांनी काही कारवाई केली नाही.
हा, मग त्यांना विनंती करा, त्यांना फोन करा, त्यांना मेसेज करा.
आता कोणाकोणालाच विनंती करा, जाऊ द्या.
हो हो, चालेल.
त्यांच्या या बोलण्यातून गुटखा माफियाला त्यांचे संरक्षण असल्याचे दिसून येते. वरिष्ठांनी त्वरित याकडे लक्ष देऊन कारवाई करावी आणि अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी करण्याचे निवेदन नांदुरा येथील अमोल सोनटक्के यांच्या मार्फत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.